हाय गाईस, जय भवानी, जय शिवराय. मी ओम म्हात्रे पुन्हा एकदा Great Kokan YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. तर मित्रांनो, आपण सर्व शिवभक्त निघालो ते म्हणजे किल्ले शिवनेरीवर महाराजांचं जन्मस्थान झालं, तिथं आपण आता जाणार आहोत आणि महाराजांचं दर्शन घेणार. तर सर्व शिवभक्त निघालो ते म्हणजे शिवनेरी गडावर. तर चला आपण जाऊ.
आपण तर घाटांना चाललोय. हे बघा, पाहू शकताय लोणावळ्याचा घाट, इथून आपण चाललोय. विंडोमधून तुम्हाला व्ह्यूज दाखवतोय. हा बघा समोर. तर आपण जुन्नरमध्ये एंट्री केल्यावर समोरच महाराजांचं स्मारक लागतो, पाहू शकताय. महाराजांचं दर्शन सुद्धा घेऊ शकता तुम्ही. एंट्रन्सलाच हा स्मारक आहे महाराजांचा आणि मागे बघा महाद्वार आहे, पाहू शकताय. हा बघा राजांचा गड आणि गडांचा राजा शिवनेरी.
तर मित्रांनो, आपण फायनली गडाच्या पायथ्याशी पोहोचलोय आणि थोड्याच वेळात आता गड चढण्यासाठी आपण सुरुवात करणार आहोत. तर सर्वप्रथम नाश्ता करतील आणि मग थोड्या टाइमात आपण निघणार आहोत. तर फायनली सर्व शिवभक्तांनी गड चढण्याची सुरुवात केली आहे, पाहू शकता मागे.
तर सर्व शिवभक्त गड चढण्यासाठी सज्ज झालेले आहेत आणि गड चढण्याची सुरुवात सुद्धा झालेली आहे.
छत्रपती शिवाजी महाराज.
फायनली आपण पायऱ्या चढतोय. पोलीस बंदोबस्त जोरदार आहे, पाहू शकता. आणि वरती बॉटल अलाव नाही आहेत, वरती भेटतात, नाहीतर फाईन असतो, काहीतरी कॉस्ट असते त्यांची. ते पण बरं आहे, पाण्याचे बॉटल नाही ठेवलेत त्या, कारण गार्डनवरही स्वच्छता पाहिजेच. महादरवाजा दर्शन घेऊ आपण, मग जाऊ पुढे. पूर्ण निसर्गाच्या सान्निध्यामध्ये महाराजांनी गडकिल्ला बांधलेली, त्यातलाच हा महाराजांचा जन्म झालेला किल्ले शिवनेरी. पूर्ण खूप सुंदर नजारा आहे, पाहू शकता. भाज्या लावल्या, इकडे नदी पण आहे.
बघा म्हणजे या निवांत, मग काय प्रॉब्लेम नाही. आम्ही दोघं इथं करतो हँडल. तुम्ही या निवांत, मग काय प्रॉब्लेम नाही.
पूर्ण एकदम थंड वारा सुटलाय जोरदार. हा बघ आपल्या समोर दिसतोय हत्ती दरवाजा.
कसं आपण फोटो काढल्यानंतर आपलं नाव असलं की दुसरं नुसतं कॉपी करत नाहीत. म्हणजे आता काय कसं मी
हत्ती दरवाजातून आपण चाललोय बाहेर. थंड वारा सुटलाय,
दुसरा ऑप्शन आहे तर कॉलेजच्या बाजूला.
एवढा ऊन लागतोय तरी पण थंड वारा सुटलाय. पाण्याचा टाक आहे, इकडे एक टाक आहे. हा लय मोठा आहे ना टाक. तर मित्रांनो ह्याच गडावरून आपली महाराजांची ओळख झालेली आणि इथूनच आपला या सूर्य, दुसरा सूर्य आपल्याला पाहायला भेटला. या सूर्यामुळे आज आपला महाराष्ट्र खूप प्रकाशित आहे. इकडे धान्याचा कोठार आहे, भरपूर मोठा आहे.
उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्याला विडा उचलला. नाव त्याचे अफजल खान, नाव त्याचे अफजल खान. जिथं जगता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झाले दरबाराचे, खान निघाला मोठ्या दुर्मित. महाराज, आपला जीव मोलाचा आहे. खानाची सेना अफाट आहे. त्यांच्यासमोर आपला टिकाव लागणं अवघड आहे. काही दिवसांसाठी आपण कोणत्या तरी अन्य स्थळी निघून जाऊ. काय म्हणलात रायबा? मासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही, राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे. रायबा, शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहात्तर, पण बेहाडपणे पळून जाऊन मराठी मुलकाचा स्वाभिमान गमावता कामा नये. अशा वाघिणीचा तो छावा.
मातीमध्ये एक आईचा पुत्र जाहला. मराठ्यांच्या रक्ताने या भगवा इतिहास लिहिला. जात धर्माचा शत्रू नव्हता तो, आधार दिन दुबळ्याला. त्रिवार असावा मुजरा आमचा गडकिल्ल्यांच्या या श्रीमंताला.
मगाशी पाहिलं तिथं लहान मुले होती, त्यांचा एक सेटअप चालू होता. मुलांचं सर होते साईडला आणि मुलांची प्रॅक्टिस घेत होते. महाराजांच्या विषयी कसा महाराजांनी पराक्रम केला ते सांगत होते, आपण पाहिलंच आहे. तर राजमाता जिजाऊंचं दर्शन घेतलं आणि आता चाललोय महाराजांचं जिथे जन्मस्थान आहे तिथे चाललोय. हे बघा मागे आहे, पाहू शकताय. तर आता जाऊन आपण महाराजांचं दर्शन घेऊ. हे बघा आपल्या महाराजांचं जन्मस्थान इथे झालेलं. हा महाराजांचा जुळा आणि हा महाराजांचं छोटंसं स्मारक. याच ठिकाणी महाराजांचा जन्म झालेला, किल्ले शिवनेरी.
शिवछत्रपती महाराजांचा
N S
सवारी भवानी चौकामध्ये गे चौकामध्ये, सवारी भवानी चौकामध्ये.
खाली महाराजांचं दर्शन घेतलं आणि आता चाललोय वर. वरती जाण्यासाठी रस्ता आहे, तिथं आलोय वर आपण. थोड्याच वेळात आपली आरती चालू होईल. शिवनेरी खालची सिटी पाहू शकता तुम्ही आणि महाराजांच्या जन्मस्थळी. तर फायनली मित्रांनो आपण महाराजांचं दर्शन घेतलं आणि आता चालू आहे ते म्हणजे परतीच्या प्रवासासाठी. तर ज्योत आपली मागं आहे ना, आपण सर्वप्रथम चालू पुढे. थोड्या वाटेत भेटतील आपल्याला ज्योतवाले. तिथून आपली शिवज्योत चालू होते, वाटेत भेटूच आपण. तर इथून आपण नारायणगावला चाललोय. तिथे बस थांबलेली होती, त्याच्यामुळे आपण साई मंदिर बाजूलाच होता, त्यामुळे बाबांचं दर्शन सुद्धा घ्यायला आलोय. शिवज्योत आपली पुढे गेली आणि दोन मिनिटासाठी रेस्टसाठी थांबली होती बस, तर त्याच्यामुळे आम्ही आलो साईबाबांचं दर्शन घेण्यासाठी. पाहू शकता आपल्या समोरच साईबाबांचं दर्शन घेतोय आपण.
तर आता आपण आलो ते म्हणजे राजगुरुनगरला आणि इथं जेवणाचा ठिकाण आहे आमचा. पाहू शकते मागे काम चालू आहे, दाखवतो मी तुम्हाला. भात झालाय, फक्त भाजी व्हायची बाकी राहिले. भात आणि डाळ झाले, पापड बिपड चालले आणि जेवण बनवणार. तरी तीन चार किलोमीटर मागे ज्योत आहे. आता ती ज्योत आल्यावर इथं सर्वजण जेवण होईल आणि मग आपण शिवज्योत पुढे चालू.
वाटत असेल की नाईटला का नाही व्हिडिओ शूट केली, कारण आम्ही खूप धावत होतो, त्याच्यामुळे काय व्हिडिओ शूट नाही केले, पण दिवसाची शूट केले, कारण मोबाईल होता आतमध्ये, त्याच्यामुळे दिवसात शूट करतोय.
तर फायनल मित्रांनो आपण शिवज्योत गावामध्ये पोहोचवली आणि आता जल्लोष आहे, ते जल्लोष चालूच आहे, कारण आपण तेवढा उशीर काही थांबणार ना, मला दुसरा पण काम आहे, त्याच्यामुळे मी लवकरच येतोय. तर मित्रांनो व्हिडिओ पाहून कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चल तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय.